अमरावतीत 18 तास अभ्यासिकेत अभ्यास करून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं आहे. अमरावतीच्या बाबासाहेब आंबेडकर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी हे अनोखं अभिवादन केलं. अमरावतीत 18 तास अभ्यासिकेत अभ्यास करून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. अमरावतीच्या बाबासाहेब आंबेडकर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी हे अनोखं अभिवादन केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 18 तास अभ्यास करत असायचे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी देखील त्यांच्या जयंतीला 18 तास स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्याचा संकल्प केलाय. विद्यार्थ्यांसाठी या अभ्यासिकेत विविध प्रकारची पुस्तके देखील ठेवण्यात आली आहे. यातून विद्यार्थी त्यांच्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात. यात विद्यार्थ्यांच्या सोबतीला विद्यार्थिनी देखील सहभागी झाले आहे.
133व्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आमच्या महाबोधी अभ्यासिकेमध्ये सकाळी 6 वाजतापासून 12 वाजेपर्यंत 18 तास अभ्यास करण्याचे नियोजन केले आहे. तशाच प्रकारे सर्व विद्यार्थी भरभरून प्रतिसाद देत आहे आणि 18 तास अभ्यास करून बाबासाहेबाच्या पावलावर पाऊल टाकून काहीतरी नवीन निर्माण करण्याचा किंवा <clears throat> ध्येयवेडा प्रवास करून IAS, IPS अशा प्रकारे प्रवास करण्याचा, UPSC pass होण्याचा संकल्प विद्यार्थ्यांनी केला आहे. ज्या प्रकारे बाबासाहेब आंबेडकरांनी 18 तास अभ्यास करून संविधान तयार केलं आणि त्या संविधानानुसार आपल्या देशाची वाटचाल सुरू आहे आणि आजही आज नागरिकांचा सुरक्षा आणि नागरिकांना दिलेले अधिकार ज्याप्रमाणे सर्वांना उपलब्ध झाले आहे, त्याचप्रकारे विद्यार्थी अभ्यास करून आपला संकल्प करीत आहे की आपणही बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन आपलं ऊर्जास्थान निर्माण करावं आणि बाबासाहेबाच्या पावलावर पाऊल टाकून उद्याचं भविष्य उज्ज्वल करावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आम्ही इथे सकाळी 6 वाजतापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत म्हणजेच 18 तास अभ्यास करून त्यांना एक आदरांजली वाहण्याचा इथे एक छोटासा प्रयत्न करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही अख्ख्या जगामध्ये जोशात साजरी केली जाते, परंतु त्यांच्या विचारांचा कुठेतरी आपण आजच्या तरुणाईने अंगीकारणे हे गरजेचे आहे. त्या हेतूने आम्ही इथे आज एक नवीन संकल्प करून इथे 18 तास अभ्यास करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि हीच एक छोटीशी आदरांजली त्यांना आम्ही वाहण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे.